Look at, yeah. Ah.
Krishna Govind Govind Gopala.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज आपण निघालेलो आहोत बेडफर्ड या ठिकाणी. लंडनपासून 2 तासाच्या अंतरावर असलेले हे श्रीकृष्ण मंदिर आहे. येथे आपण हे मंदिर पाहण्यासाठी आज निघालेलो आहोत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
Krishna Krishna Hare Hare, Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Rama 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare. Krishna Krishna.
Jaya Gaura Nitai, Gaura Nitai, Gaura Hare.
Srila Prabhupada ki.
आत्ताच आरती झालेली आहे आणि आरती झाल्यानंतर आपण निघालेलो आहोत भोजन प्रसाद घेण्यासाठी. तर आता आपण त्या दिशेने निघालेलो आहोत. सभोवतीलचा परिसर पण खूप छान आहे. गोकुळाष्टमी निमित्त इथं पहा हे डेकोरेशन केलेलं आहे. हे पहा, गोकुळाष्टमीच्या अगोदर आपण इथं आलेलो आहोत आणि हा सराउंडिंग एरिया आहे. हे टेंट वगैरे उभारलेले आहेत कारण गोकुळ अष्टमीला इथं फार मोठं सेलिब्रेशन होत असतं. तर आता आपण भोजन प्रसाद घेण्यासाठी निघालेलो आहोत. तर इथं खूप मोठी लाईन लागलेली आहे प्रसाद घेण्यासाठी. आपण पण लाईनमध्ये जाऊन उभं राहूया. छान छान फुलं आहेत. ही झेंडूची फुलं आहेत नाहीत का? हा प्रसाद आहे. तर आता हा आपण प्रसाद घेणार आहोत. नंतर आपण इतर मंदिरही एक्सप्लोअर करण्यासाठी जाणार आहोत. This is Tulsi, you know, they grow Tulsi here. हे पहा, हे ना इथे तुळशी वृंदावन, तुळशीचं जी झाडं आहेत ती ग्रो केलेली आहेत. कारण युकेमध्ये तुळशीचं झाड ग्रो करणं खूप मुश्किल आहे because weather. तर इथं ना हे असं तुळशी ग्रो करण्यासाठी म्हणजे असं टेम्परेचर असं हे केलेलं आहे मॅनेज करून अशा प्रकारे. कारण भगवान श्रीकृष्णाला तुम्हाला माहिती आहे किती तुळशी प्रिय आहेत, त्यामुळे तुळशीची झाडं ही इथे लावलेली आहेत. प्रसादामध्ये सुद्धा तुळशीचा उपयोग केला जातो. आणि ही अशी हे बंद आहे पण हे ओपन आहे. हे असं राईट टेम्परेचरमध्ये ही तुळशीची झाडं ही पहा अशी तुळशीचे जे रोप आहेत आपल्या घरामध्ये पण आपण लावलेलं आहे. दोन लावलेली होती झाडं, दोन्ही पण मेलीत. त्याच्यापैकी एक आता परत एक ग्रो झालेला आहे, अजून एक आपल्या घरी बरं का. तर हे अशी झाडं आहेत ग्रो केलेली आहेत. भगवान श्रीकृष्णाला खूप प्रिय अशी झाडं आहेत ही. तर मंदिराच्या परिसरामध्ये हे असं एक तुळशी वृंदावन म्हणून केलेलं आहे हे. आणि हा जो तुळशी वृंदावन आहे त्याच्या हे पहा आजूबाजूला हे असं छान ग्रीनरी केलेली आहे. खूप छान वाटतं इथे पहा, प्रसन्न, अगदी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यासारखं वाटते पहा.
नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आता आपण आलेलो आहोत वॉटफर्ड, लंडनपासून 2 तासाच्या अंतरावरती असलेलं हे श्रीकृष्णाचं टेम्पल पाहण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहोत आणि खूप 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 प्रसन्न वाटत आहे. तर आता आपण गोशाला, इथं गोशाला सुद्धा आहे, ती पाहण्यासाठी निघालेलो आहोत. त्या साईडला कार पार्क सुद्धा आहे, पहा फ्री कार पार्किंग आहे. ही तयारी जी पाहताय तुम्ही, टेंट वगैरे लावलेली आहेत पहा इथे सगळीकडे. गोकुळाष्टमीची तयारी इथे सुरू आहे आणि म्हणून इकडे सगळीकडे असे टेंट वगैरे लावलेले आहेत. आपण भोजन प्रसाद वगैरे घेतलेला आहे, आरती झालेली आहे. आरतीनंतर आपण प्रसाद घेण्यासाठी गेलो होतो. प्रसाद घेऊन झाल्यानंतर आता आपण गोशाला बघण्यासाठी जाणार आहोत. खूप साऱ्या गायी वगैरे इथे आहेत. तर मंडळी, तुम्ही ही समोर पाहत आहात ही मंदिराच्या मालकीची गोशाळा आहे. तर तिथं गायी आहेत पहा, खूप साऱ्या गायी तिथं आहेत. आणि इथून आता आपण जाऊया आतमध्ये. आणि हा आजूबाजूचा एरिया तुम्ही पाहताय. गोशालेमध्ये आलेलो आहोत आपण, न्यू गोकुल फार्म. आणि गायींना, गोमातांना खायला देण्यासाठी हे इथं असं ठेवलेलं आहे. तर ह्याच्यापैकी एक आपण बोल घेऊया खायला देण्यासाठी गोमातेला. तर एक घेतलेला आहे आपण. आता आपण निघालेलो आहोत गायींना फूड देण्यासाठी. हे आहे, आपण गायींना फूड देण्यासाठी आलेलो आहोत. आणि हे गायी आहेत पहा, गोशाला आहे.
Look at, yeah. Oh. Yeah. It, I'm taking it.
We have one more, yeah,
Yeah, we got one more. Yeah.
Krishna Govind Govind Gopala, Krishna Govind Govind Gopala, Krishna Govind Govind Gopala, Bhaje Murli Manohar Nandlala, Krishna Govind Govind Gopala.
तर हे छोटंसं बुटीक आहे गोशाळेमध्ये.
या इथं इंडियन ड्रेस आहे, छोटंसं बुटीक आहे, त्याच्यामध्ये छान वास आलेला आहे पहा अगरबत्तीचा. म्हणजे अगरबत्ती, गाईच्या मूर्ती, धूप, अगरबत्ती ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. मूर्ती सुद्धा खूप सुंदर आहेत पहा. हे काय आहे? हनी आहे, ही हनी आहे. आणि इंडियन असे ड्रेसेस सुद्धा इथे लावलेले आहेत पहा. आणि खूप गर्दी आहे, आपण लवकर इथून निघून जाऊया. अशी छानपैकी इंडियन कुर्ती, लॉंग ड्रेसेस वगैरे लावलेले आहेत. आणि ही दिस इज माझी छान मैत्रीण ही. हे पहा, इथं गणपती बाप्पाची मूर्ती आहे. Ganesha is here, Gautam Buddha is there. तर छान दिवसही आहे आज, खूप छान टेम्परेचर आहे आणि खूप सुंदर हे छोटंसं असं बांधलेलं आहे. तर हे असं छोटंसं पाऊंड आहे, छानपैकी असं ध्यान ध्यान करण्यासाठी मस्त इथं सुंदरशी अशी जागा आहे, शांत वाटतंय. इथून पुढे आल्यानंतर हे असं पार्क मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं, तर हे कार पार्क आहे आणि इकडे फ्रीमध्ये कार पार्किंग हे फ्री आहे. छोटासा प्ले एरिया सुद्धा आहे मुलांच्यासाठी. तर आपण जर लहान मुलांच्या बरोबर येत असाल तर प्ले एरिया सुद्धा इथे आहे. आता तो बंद आहे, सुरू आहे, मुलं खेळत आहेत, सुरू आहे. मला वाटलं ऊन आहे, भरपूर पडलेलं आहे, आता दुपारची वेळ झालेली आहे, मुलं म्हणजे हे बंद असावं असं मला वाटलं, पण हे सुरू आहे, मुलं खेळत आहेत. प्ले एरिया आहे आणि त्या बाजूला छानसं पार्क आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे पार्क आहे. इथे श्रीकृष्णाच्या खूप साऱ्या मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतील. तर हे छानसं असं हटसारखं आहे आणि ह्या हटमधून असं जर आपण आतमध्ये ज्यावेळेला येणार त्यावेळेला हे जे तुम्हाला स्टेप्स दिसत आहेत, ह्या स्टेप्स लाईक 108, 108, 108 ह्या ज्या तुम्हाला गोल्ड स्टेप्स दिसत आहेत त्या आहेत. जसं म्हणजे जसं आपण माळ जपतो 108 मंत्र जेव्हा आपण जपतो 108, तर त्याला समर्पित ह्या अशा ह्या स्टेप्स आहेत, ह्या 108 आहेत. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही हे पार्क एक्सप्लोअर करता त्यावेळेला तुम्ही एका एका पायरीवरती ज्यावेळेला पाय ठेवता त्यावेळेला म्हणजे तुमचं एक जप झाला असं होतं. It's a 108 steps here.
ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या श्रीकृष्णाच्या काय आपण म्हणू शकतो, झाकी. हा या ओके. आणि हे असं काय सुंदर पार्क केलेलं आहे ना, तिथे थोडंसं हे असं फाउंटन सारखं केलेलं आहे. आणि इथं बसून तुम्ही हे पिकनिक एरिया सुद्धा आहे इथं. जर तुम्ही घरचं जेवण आणून खात असाल तर हा पार्क तुमचं बेस्ट ऑप्शन आहे. हे पहा, अशा छानशा मूर्त्यांनी हे पार्क आहे हे सजवलेलं आहे. पहा, हे पहा, आणि छोटासा पिकनिक एरिया सुद्धा इथं केलेला आहे. तर हे मंदिर वॉटफोर्ड टेम्पल हे श्रीकृष्णाला अर्पित, श्रीकृष्णाचं टेम्पल असल्यामुळे श्रीकृष्णाला अर्पित असं हे टेम्पल आहे. तर लंडनपासून फक्त 2 तासाच्या अंतरावरती हे सुंदरसं प्लेस आहे. तर प्रत्येकाने इथे येऊन दर्शन घेतलं पाहिजे, ह्या जागेला भेट दिली पाहिजे. आपण ह्या स्टेप्सवरून आलेलो आहोत, म्हणजे आपले पण अर्धे अधिक मंत्र जपले गेले असतील. आणि इथं अशी माहिती सुद्धा दिलेली आहे, माहितीचे बोर्ड आहेत. हे अशा पद्धतीने इथं सजवलेलं आहे. मला वाटते गोकुळ अष्टमीच्या निमित्तानं हे सगळं, हे पहा, हे सगळं केलेलं आहे. गोकुळ अष्टमीच्या निमित्तानं हे आहे सजावट. सुंदर, छान. इथं आल्यानंतर खूप छान असं फिलिंग येत आहे, शांत वाटतंय खूप. रोजचा जो आपला धकाधकीचं जीवन आहे त्याच्यापासून थोडासा आराम करण्यासाठी जर आपण इथं येत असाल तर तुम्ही नक्की इथे भेट द्या. कारण प्रत्येक जो UKमध्ये लंडनच्या आसपास राहणारे जे इंडियन्स आहेत त्यांनी जरूर या ठिकाणी भेट दिली पाहिजे. असं हे इतकं हे सुंदर मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर, मुलांना खेळण्यासाठीच्या फॅसिलिटीज, प्रसाद, त्यामुळे जर तुम्हाला आणि कॅन्टीनसुद्धा आहे. जर तुम्हाला प्रसाद न घ्या म्हणजे जर अपुरा पडत असेल किंवा अजून तुम्हाला काय खायची इच्छा असेल तर इथे इंडियन स्ट्रीट फूडचं कॅफेसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही एक्सप्लोअर करू शकता, त्याचासुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता.
तर हे पार्क मुलांना खेळण्यासाठी छोटासा प्ले एरिया आहे आणि तिथं आपण ते छोटंसं गार्डन पाहिलं. श्रीकृष्णाच्या खूप साऱ्या मूर्ती तिथे आहेत आणि अजून काय बघण्यासारखं आहे का आपण बघूया. सो हे अजून एक गार्डन आहे, हे डेकोरेट केलेलं आहे गोकुळ अष्टमीसाठी. हे पहा, सुंदरसं असं हे जे आर्च केलेलं आहे हे गोकुळ अष्टमी निमित्त हे श्रीकृष्णाचं मंदिर असल्यामुळे जन्माष्टमी निमित्त हा सगळा जो देखावा तुम्ही बघताय हा जन्माष्टमी निमित्त केलेला आहे. हे पहा, हे असं जे केलेलं आहे ना, हे छानपैकी डेकोरेशन केलेलं आहे. आणि एक सुंदरसं तळं म्हणू शकतो आपण छोटंसं, या ते आहे तिथे. This is a main temple. हे खूप असं सुंदरसं तळं आहे. मध्ये विष्णू भगवान जे आहेत, शेषनाग आहे डोक्यावरती. काय सुंदर दृश्य आहे, किती शांतता आहे इथं, किती प्रसन्न वाटतंय. म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर किती सुंदर वाटतं, मनाला किती आल्हाद वाटतंय. हे खूप खरंच छान आहे. Oh, gift shop. That was a gift shop.
No, we don't want gift shop. We want nice shopping.
Yeah.
Should be here.
Should be, yeah. हे छोटी छोटी घरं असावीत आणि नंतर हे घरं मंदिरामध्ये कन्वर्ट केलेली असतील. हे गिफ्ट शॉप आहे आणि इथे अशा अगेन मूर्त्या, ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे, गणेशा, श्रीकृष्ण, नटराज. खूप छान असं गिफ्ट शॉप आहे. हे सुद्धा एक छोटंसं गिफ्ट शॉप आहे आणि गोशालेमध्ये सुद्धा आपण एक छोटंसं गिफ्ट शॉप बघितलं होतं. Indian outfit.
आणि वाद्य सुद्धा आहेत, इन्स्ट्रुमेंट. खूप सारं बघण्यासारखं आहे, एक्सप्लोअर करण्यासारखं आहे. मेन म्हणजे इथे ग्रीनरी आहे, खूप छान असं सजवलेलं आहे. हे पहा, ही छोटीशी व्हॅन आहे आणि ह्या व्हॅनमधून आपण मंदिर दर्शनासाठी आलो होतो. तर आता आपण परत निघालेलो आहोत. तर मंडळी, वॉटफोर्ड टेम्पलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? वॉटफोर्डमधील हे हरेकृष्ण टेम्पल आहे आणि हेच पाहण्यासाठी आपण आज इथे आलेलो होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं ते मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.